हो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ऑक्टोबर महिन्याच्या वेतनासंदर्भात सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. ऑक्टोबर महिन्याच्या वेतनासंदर्भात पुन्हा एकदा काल एक अत्यंत महत्त्वाचा शासन आदेश निर्गमित झालेला आहे, ज्यामुळे निश्चितच राज्यातील हजारो लाखो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. काय तो महत्त्वाचा शासन आदेश आहे, कशा संदर्भातला आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांना या शासन आदेशा आदेशाचा डायरेक्ट फायदा होणार आहे, या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट देणारा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, महाराष्ट्र शासनाचा सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे काल निर्गमित झालेला हा महत्त्वाचा शासन आदेश आहे. या शासन आदेशानुसार महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणारे सर्व कर्मचाऱ्यांसाठी आता राज्य शासनाकडून अनुदान उपलब्ध करून दिलेलं आहे. याआधी अनुदान उपलब्ध करून दिलेलं होतं, परंतु ते अनुदान पुरेसं नसल्यामुळे आणि ऑक्टोबर महिन्याचं वेतन आता वेळेवर दिलं गेलं गे पाहिजे या अनुषंगानं आता राज्य शासनानं पुन्हा एकदा हा महत्त्वाचा निर्णय काल घेऊन त्या संदर्भातला हा आदेश निर्गमित केलेला आहे. या आदेशानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना विशेष करून शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणारे जे कोणते कर्मचारी आहेत, ज्यामध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी असतील, त्यांच्या वेतनासाठी आता अनुदान उपलब्ध करून दिलेलं आहे. यामध्ये सर्व हेड्सच्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी राज्य शासनानं अनुदान उपलब्ध करून दिलेलं आहे. आपण जसं स्क्रीनवर पाहतात, संपूर्ण हेडसाठी शासकीय, अशासकीय, जिल्हा परिषद, सर्व सर्व नगरपालिका, सर्व विभागातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी म्हणजे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणारे जे कोणते शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांच्या वेतनासाठी आता मोठ्या प्रमाणावर शासनानं अनुदान उपलब्ध करून दिलेलं आहे. सोबतच हे अनुदान आता वेळेवर उपलब्ध झाल्यामुळे ऑक्टोबर महिन्याचं वेतन जे आहे ते वेळेवर म्हणजेच एक नोव्हेंबर रोजी होण्याचा मार्ग निश्चितच मोकळा होणार आहे. आणि ऑक्टोबर महिन्याचं वेतन दिवाळीपूर्वी होईल का या संदर्भातले बरेच प्रश्न, बऱ्याच कमेंट आमच्या युट्यूब चॅनलला प्राप्त होत होत्या, परंतु ऑक्टोबर महिन्याचं वेतन दिवाळीपूर्वी दिलं जावं असा निर्णय शासनाकडनं नसल्यामुळे, परंतु ऑक्टोबर महिन्याच्या वेतनासाठी अनुदान उपलब्ध करून दिल्याने ऑक्टोबर महिन्याचं वेतन वेळेवर म्हणजे एक तारखेला होण्याचा मार्ग निश्चितच या शासन आदेशामुळे मोकळा होणार आहे, ज्याचा डायरेक्ट आणि सरळ फायदा राज्यातील लाखो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना होणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्य शासनानं दिवाळीपूर्वी दिवाळीसाठी या सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा मोठा आनंदाचा निर्णय घेतला आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.